मंचावर उपस्थित शेतकरी नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू, या जळगाव जिल्ह्यामध्ये ज्यांनी संपूर्ण शेतकऱ्यांकरता गेल्या दोन महिन्यापासून गावागावात, तालुक्या तालुक्यात फिरून एक मोर्चा तयार मोर्चाची तयारी केली, ते माजी खासदार उन्मेष दादा, या मंचावर उपस्थित सर्व पक्षीय सन्माननीय शेतकरी बांधव, कष्टकरी बांधव, आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी काय सांगितलं होतं दादा, त्यांच्या स्टाईलमध्ये बोलतो, सात बारा कोरा करणार, शेतकऱ्यांना वेणी करणार, शेतकऱ्यांना त्रास नाही होणार, हमी भाव देणार, हे करणार ते करणार, काही नाही करणार. बोलले होते सात बारा कोरा करू, कुठे झाला? सात बारा कोरा झालेला नाही. यांच्या खुर्च्या उभं उभं बसतील, शेवटपर्यंत तुम्हाला बोलतील सात बारा कोरा करू, नाही होणार. बच्चूभाऊ कडू सारखा वाघ विधानसभेत नाहीये भाऊ, तुमचा तो डायलॉग मला आठवतो, लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. हे बोलणारा फक्त बच्चूभाऊ आहे. कोणत्याच खासदारामध्ये आमदारामध्ये हिंमत नाही सरकारच्या पक्षात राहून सरकारला प्रश्न विचारणारा. आणि बच्चूभाऊच्या मतदारसंघातील लोकांचे मला क्यू करावीशी वाटते की एका सोन्यासारख्या माणसाला, एका वाघाला तुम्ही विधानसभेत नाही पोहोचवला, हरकत नाही. बच्चूभाऊ तुम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहात. आत्ता हा जो तुम्ही जागोजागी मोर्चा काढता आहात, तुम्ही मुंबईलाही सुद्धा मोर्चा घ्या, आम्ही सगळे शेतकरी बांधव तुमच्या सोबत असू. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना तुम्ही आता भेटले भाऊ, आमचे बाळा नांदगावकर साहेब तुमच्यासोबत मोर्चाला होते. या महाराष्ट्रामध्ये शेतकरी जर का जिवंत असेल तरच सगळं काही जिवंत राहू शकतं. सातबारा कोरा झालेला नाही, शेतकरी भूमिहीन होतोय भाऊ. आतापर्यंत विदर्भामध्ये आम्ही आत्महत्या बघत होतो, जळगाव जिल्ह्यामध्ये केळी केळी पिकवणारा आमचा सुजलाम सुफलाम जिल्हा, पांढरा सोना पिकवणारा आम्हाला सुजलाम सुफलाम जिल्हा. आमच्या जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्या करतोय, अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. चार चार मंत्री आताच कुणीतरी बोलत आमच्या जिल्ह्यात आहेत. अहो सगळ्यांना लाजा वाटायला पाहिजे की आमच्या शेतकरी बांधव ज्यांच्या जीवावर आम्ही निवडून येतो, ज्यांनी जर पिकवलं नाही तर आम्हाला जेवायला भेटणार नाही, त्यांची आपण हेडसाड बघतोय. दुर्दैवी घटना भाऊ, काल पाचोऱ्याला शेतकरी अधिकाऱ्यासमोर शेतकऱ्यांनी विहिरीत त्यांच्या समोर आत्महत्या केली, अतिशय दुर्दैवी बाब आहे. महाराष्ट्र कृषीप्रधान देश आहे, या राज्यामध्ये शेतकरीच राजा आहे आणि या राजाला तुम्ही जर का रस्त्यावर उतरवणार असाल तर उद्रेक होईलच. कोणीतरी बरोबर बोललं, बांगलादेशला झालंय, लोकांना त्रास देऊ नका, नेपाळला झालंय, श्रीलंका झालंय. हा शेतकरी बांधव जर का शिंगाडा घेऊन मुंबईला निघाला, चांगल्यांना पुढचा भई सोडेल. हे शेतकरी कोणाला बोलवलं, कुणा बोलवता आलेले शेतकरी आहेत. मला कौतुक करावं असं वाटतं आमच्या उन्मेष दादांचा शेतकरी पुत्र आहे. उन्मेष दादा माजी खासदार असून खाली बसलेले आहेत.
अशा चांगल्या लोकांना लोकांनी संधी दिलेली नाही, हरकत नाही. पण शेतकरी जेव्हा जनता रस्त्यावर उतरेल, जनता जेव्हा रस्त्यावर उतरेल, तेव्हा सत्ता ही रस्त्यावर येईल आणि ह्या सगळ्या मगरूर राजकारण्यांना तुमच्या गोष्टी ऐकाव्याच लागतील, हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.